सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर दुष्काळी अनुदान खात्यात जमा होणे सुरू झालेलं आहे. तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्या जिल्ह्यांची यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी अनुदानाची जी काही यादी आहे ती आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे आहे डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे शेतकऱ्याचे जे काही पिकाचे नुकसान झालेलं आहे, तर त्यासाठी जे काही आता इथं मदत रब्बी हंगामात दोन हजार तेवीस आणि चोवीसकरिता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप जे सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला या जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध झालेला आहे तीसुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळेल. तर खरीप पीक विमासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा झालेला आहे. तर त्यामध्ये जे काही पहिल्या पी डी एफमध्ये नाशिक, भंडारा, नागपूर आणि गोंदिया असा एकूण चार जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर दुसऱ्या पी डी एफमध्ये तुम्हाला जे काही जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल, तर याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये जे काही पंधरा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर जिरायत, बागायती, त्यानंतर बहुवर्ष पिकासाठी जे काही इथं हेक्टरीप्रमाणे इथं ठरवण्यात आलेलं आहे. तर आता जे काही नुकसान भरपाई आता वाढीव दराने मिळणार आहे, तर त्या यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिली होती. तर त्यामध्ये आता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली. तर एकूण असे जे काही पंधरा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर pik vima, खरीप pik vima वाटप सुरू झालेला आहे. सोयाबीन, कापूस, तूर तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pik vima इथं जमा झालेला आहे. तुमच्या बँक खात्यात pik vima जमा झाला की नाही व तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यात किती pik vima व कोणत्या पिकासाठी व कोणत्या तारखेला pik vima जमा होईल. सविस्तर अपडेटसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.